नमस्कार, मी जयेश घोडवंदे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची रणसंग्रामाची कधीही घोषणा होऊ शकते. या अनुषंगाने महाराष्ट्रातील palghar जिल्ह्यातील vikramgad vidhansabha मतदारसंघात सध्याची परिस्थिती काय आहे व विद्यमान आमदार sunil bhusara विक्रमगडचा गड राखण्यात यशस्वी होतात का, याबाबत माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनेलवर जर नवीन असाल आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व आमच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. palghar या आदिवासी बहुल जिल्ह्यातील विक्रमगड हा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार विक्रमगड मतदारसंघात palghar जिल्ह्यातील विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा हे तालुके आणि वाडा तालुक्यातील कंचाड महसूल मंडळ यांचा समावेश होतो. विक्रमगड हा विधानसभा मतदारसंघ palghar loksabha मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जमाती STच्या उमेदवारांसाठी राखीव आहे. विक्रमगड मतदारसंघातून निवडून आलेले सुनील चंद्रकांत bhusara हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सध्याचे आमदार आहेत. 2009 साली चिंतामण वनगा, 2014 साली विष्णू रामा सवरा हे भारतीय जनता पक्षातून विजयी झाले होते. एकंदरीत सध्या चित्र पाहिलं तर sunil bhusara हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर त्यांनी शरद पवार गटात राहून शरद पवार पक्ष पवार यांना साथ दिली आहे. त्यामुळे सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात आहेत. त्यामुळे पक्षफुटीनंतर मतविभागणी झाल्यानंतर त्यांना या मतदारसंघात किती फटका मिळतो हे आगामी काळात निवडणुकीत आपल्याला कळणार आहे. त्याचबरोबर त्यांना या मतदारसंघात आव्हान आहे ते palghar जिल्ह्यात ज्यांनी नवीन राजकीय ताकद निर्माण केली आहे ते jijau संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांचं. कारण 2000च्या निवडणुकीत, 2019च्या निवडणुकीत त्यांनी bhusara यांना पाठबळ दिले होते. त्यानंतरच्या काळात bhusara व निलेश सांबरे या दोन्ही नेत्यांमध्ये वितुष्ट निर्माण झाले आहे असल्याने निलेश सांबरे या मतदारसंघात jijau मार्फत उमेदवार देतात की अन्य राजकीय पक्षाला पाठिंबा देतात यावर सुद्धा बरंच राजकीय समीकरण विक्रमगड विधानसभेतले आहे. त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटाकडून जिल्हा परिषदेचे विद्यमान अध्यक्ष prakash nikam हे सुद्धा या मतदारसंघासाठी इच्छुक असल्याची माहिती आहे. prakash nikam यांचा सुद्धा चांगला जनसंपर्क या मतदारसंघात आहे, परंतु सध्याच्या घडीला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार असल्याने ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटते की शिंदे गटाला यावर बरेच गणित अवलंबून आहे. त्याचबरोबर भाजपचा सुद्धा या मतदारसंघावर डोळा आहे. दोन वेळा या मतदारसंघात भाजपने प्रतिनिधित्व केल्याने त्याचबरोबर नुकत्याच palghar loksabha निवडणुकीत या मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवारापेक्षा 30,000हून अधिकचे मताधिक्य विद्यमान खासदार हेमंत सवरा यांना होते. त्यामुळे भुसारांसाठी ही धोक्याची घंटा मानली जात आहे. परंतु sunil bhusara हे राष्ट्रवादीच्या पक्षाच्या फुटीनंतर महाराष्ट्रात शरद पवारांना साथ देऊन एकनिष्ठता आहेत हे दाखवून दिल्याने चर्चेत राहिले होते. त्याचबरोबर आपल्या मतदारसंघातील प्रश्न ते विधानसभेमध्ये आक्रमकपणे मांडत असतात. परंतु बदललेल्या राजकीय समीकरणामुळे आगामी काळात त्यांना विक्रमगडचा गड राखण्यात sunil bhusara यशस्वी होतात की त्यांचा गड ढासळला जातो हे आगामी काळात कळणार आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.